भारत-इंग्लंड यांच्यात खेळवल्या जाणाऱ्या कसोटी मालिकेच्या पतौडी ट्रॉफीचं नाव बदलण्याचा निर्णय जेव्हा BCCI आणि ईसीबीनं अर्थात इंग्लंड क्रिकेट बोर्डानं घेतला, तेव्हा अनेकांनी या निर्णयावर नाराजी व्यक्त केली. पण एक दिग्गज असा होता ज्यानं या ट्रॉफीला देण्यात येणाऱ्या स्वतःच्या नावाला विरोध करत आपल्या वक्तव्यानं पुन्हा एकदा संपूर्ण क्रिकेट जगताचं लक्ष आपल्याकडे वेधून घेतलं. ज्यानं थेट या दोन्ही क्रिकेट बोर्ड समोर आपली भूमिका ठाम मांडली आणि पतौडींचंच नाव कायम ठेवण्यात यावं अशी मागणी केली, तो खेळाडू दुसरा कोणी नसून तो आहे Sachin Tendulkar, क्रिकेटचा देव. पतौडी ट्रॉफीचं नाव बदलून अँडरसन तेंडुलकर ट्रॉफी करण्यात येणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. मनसूर अली खान पतौडी म्हणजेच टायगर पतौडी हे भारतीय क्रिकेटमधील एक दिग्गज नाव. नावाजलेल्या अभिनेत्री शर्मिला टागोर यांचे पती आणि अभिनेता सैफ अली खानचे वडील मनसूर अली खान पतौडी यांनी वयाच्या एकविसाव्या वर्षी भारतीय कसोटी संघाचं नेतृत्व केलं. विशेष म्हणजे एका अपघातात त्यांच्या एका डोळ्याची दृष्टी कमी झाली होती, तरीही त्यांनी शेहेचाळीस कसोटी सामने खेळले आणि चाळीस सामन्यांत भारताचं कर्णधारपद भूषवलं. त्यांच्या नेतृत्वाखाली भारतानं एकोणीसशे सदुसष्ट मध्ये न्यूझीलंड विरुद्ध पहिली परदेशातील कसोटी मालिका जिंकली. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत दोन हजार सातशे त्र्याण्णव धावा केल्या. सहा शतकं आणि सोळा अर्धशतकांचाही त्यात समावेश आहे. त्यांच्या नेतृत्वामुळे भारतीय संघात विजयाची मानसिकता आणि आत्मविश्वास निर्माण झाल्याचं सांगता येतं. पतौडी कुटुंबाचा क्रिकेटमधील वारसा देखील तितकाच खास आहे. त्यांचे वडील इफ्तिकार अली खान पतौडी हे इंग्लंड आणि भारत दोन्ही संघांसाठी कसोटी क्रिकेट खेळलेले एकमेव खेळाडू आहेत. दोन हजार सात मध्ये भारत इंग्लंड कसोटी मालिकेच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनी इंग्लंडमध्ये होणाऱ्या मालिकेला पतौडी ट्रॉफी हे नाव देण्यात आलं होतं. भारतीय संघ सध्या इंग्लंड दौऱ्यावर आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यातील पाच कसोटी सामन्यांची मालिका वीस जून पासून सुरू होणार आहे. पण या मालिकेसह इंग्लंड आणि वेल्स क्रिकेट बोर्डानं अर्थात ई सी बी आतापर्यंत दिलेली पतौडी ट्रॉफी निवृत्त करण्याचा आणि या मालिकेचं नाव अँडरसन तेंडुलकर ट्रॉफी ठेवण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयावर अनेक प्रश्न उपस्थित झाले आणि टीकाही झाली. या दरम्यान सचिननं BCCI आणि ईसीबीला पतौडी ट्रॉफीचं नाव बदलू नये असं आवाहन करत एक मोठं पाऊल उचललंय. ही ट्रॉफी फक्त विजयाचं प्रतीक नसून दोन देशांच्या क्रिकेट वारशानं सजलेली आहे. पतौडी कुटुंबानं भारत आणि इंग्लंड दोन्हींकडून कसोटी क्रिकेट खेळून याचं महत्त्व वाढवलंय. ती आठवण कायम राहिली पाहिजे अशा शब्दात आपलं मत त्यानं व्यक्त केलंय. सचिननं आपल्या नावापेक्षा पतौडींच्या नावाला दिलेला मान सन्मान पाहता तो मैदानावर God Of Cricket आणि मैदानाबाहेरही एक लिजेंड विथ गोल्डन हार्ट असल्याचं सिद्ध होतं. आता या मालिकेचं पतौडी कनेक्शन कायम असणार आहे. आयसीसीचे अध्यक्ष जय शाह आणि स्वतः Sachin Tendulkar यांच्या विनंतीनंतर ईसीबीनं हा निर्णय घेतला. आता विजेत्या संघाच्या कर्णधाराला पतौडींच्या नावानं पदक दिलं जाणार आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, नो प्रोपोगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार आहेत, काही चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.